महाराज, बस झालं दुसऱ्याच्या पक्षाची ताकद वाढवणं. आता तुम्हीच पक्ष काढा. अजिंक्य ताऱ्याच्या साक्षीने सातारकरांची खासदार उदयनराजेंना आर्त हाक. महाराज, आता बस झालं इतरांना तिकीट मागत फिरणं. आता तुम्ही तिकीट वाटणारे व्हा. दाखवून द्या महाराष्ट्राला तुमच्यातली ताकद. तुम्ही मनात आणलं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देखील तुम्ही ठरवा. महाराज, आता तुम्ही स्वतःचा पक्ष काढा. तुमच्याच पूर्वजांच्या नावानं राज्यभर फिरून अनेकांनी पक्ष मोठे केले आणि मुख्यमंत्री देखील त्यांच्या पक्षाचे झाले. तुम्ही तर थेट त्यांचे 13वे वंशज आहात. ज्या छत्रपतींनी स्वराज्य स्थापन केलं आणि त्यांच्याच पूर्वजांनी अटकेपार झेंडे फडकवले, असा वारसा आपल्याला लाभलाय. आता महाराज, इतरांना तिकीट मागण्यापेक्षा तुम्ही तुमचा राजे प्रतिष्ठानसारखा पक्ष पुन्हा एकदा उभा करा आणि महाराष्ट्रात तुमच्या विचाराचे आमदार निवडून आणा आणि तुम्ही देखील त्याच पक्षाच्या चिन्हावर खासदार व्हा, तरच इतर पक्षांच्या नेत्यांना आपली ताकद कळेल. ज्यांनी भ्रष्टाचार केला, ज्यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झाले, पक्ष फोडून राज्यातील राजकारण गलिच्छ केलं, अशा पक्षांच्या मांडीला मांडी लावून उमेदवारी मागण्यापेक्षा आता स्वयंभू व्हा आणि ज्या Satara जिल्ह्यानं राज्याचे आणि देशाचं नेतृत्व केलं त्याच जिल्ह्यातून पुन्हा एकदा आपल्या नव्या पक्षाची मशाल पेटवा आणि दाखवून द्या छत्रपती घराण्याचा वंशज राज्यभर फिरल्यावर इतर पक्षांना देखील त्याचा किती परिणाम पडतो ते. आजवर तुम्ही ठरवाल ते धोरण आणि तुम्ही बांधाल ते तोरण अशा रीतीने Satara तुमच्या पाठीशी राहिलाय. मात्र आता सातारकरच तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही नव्या पक्षाची उभारणी करा. आजवर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन अनेकांनी पक्ष मोठे केले, तुम्ही तर त्यांचे वारसदार आहात. त्यामुळे तुम्हाला राज्यभरातून मोठी ताकद मिळेल आणि राज्याचं गलिच्छ राजकारण करून पक्ष फोडाफोडी करणाऱ्या अनेक बड्या नेत्यांना त्याचा मोठा फटका बसेल. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून एकवटलेला मराठा बांधवांची देखील मोठी साथ आपल्याला मिळेल. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म, सर्व जाती अशा 12 बलुतेदारांना घेऊन ज्या स्वराज्याची स्थापना केली त्याच धर्तीवर साताऱ्यातून आपण पक्ष उभा करा अशी आर्त हाक सातारकर अजिंक्य ताऱ्याच्या साक्षीनं तुम्हाला देत आहेत. ज्या अजिंक्य तारा किल्ल्यावरून आजवर देशाच्या अटकेपार झेंडे फडकवले गेले, दिल्लीच्या तख्तावर देखील मराठ्यांचं साम्राज्य जाऊन पोहोचलं, असे कर्तबगार घराण्यातील आपण वारसदार आहात. महाराज, आता कोणत्याही पक्षाच्या आमिषाला बळी न पडता तुम्ही स्वतःची ताकद या राज्याला दाखवून द्या. तुम्ही तर खासदार व्हालच, पण तुमच्या खासदारकी बरोबर येणाऱ्या विधानसभेत देखील आपल्या विचाराचे अनेक आमदार निवडून येतील. त्यामुळे सातारकरांनी दिलेल्या या प्रतिसादाचा विचार करा.